हाय फ्रेंड्स, Saroja Creationsच्या भागामध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण हे उलनपासून पान कशा प्रकारे विणायचे ते पाहणार आहोत. हे पान आणि गुलाबाचे फूल यापासून आपण तोरण तयार करणार आहोत. तर आपण तोरणासाठी लागणारे हे पानं आणि गुलाबाचे फुलं, त्याचबरोबर तोरणपट्टी हे कशा प्रकारे विणायचे ते पाहणार आहोत. तर आजच्या भागामध्ये फक्त आपण पान करायला शिकणार आहोत. त्याच्या पुढील भागामध्ये हे गुलाबाचं फूल कसं करायचं ते पाहणार आहोत. त्याच्यानंतरच्या भागामध्ये आपण पट्टी कशी तयार करायची पाहणार आहोत, पट्टीमध्ये नाव काढून. तर आज आपण हे पान कशा प्रकारे विणायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. अशा प्रकारे हे पान आणि फूल तोरणपट्टीवर आपण जोडणार आहोत. तर पानासाठी आपल्याला फक्त हिरवा कलर लागणार आहे, 9 नंबर क्रोशाची सुई आणि कात्री. तर सर्वात प्रथम इथे स्लिप not करून घ्यायचं आहे आणि स्लिप not केल्यानंतर आपल्याला इथे साखळ्या करून घ्यायच्यात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11 साखळ्या केल्यानंतर पुन्हा आपल्याला सिंगल क्रोशाने प्रत्येक साखळीमध्ये खांब घ्यायचा आहे. माघारी रिटर्न प्रत्येक साखळीमध्ये सिंगल क्रोशा घ्यायचा आहे. सिंगल क्रोशा म्हणजे सुईवर वेढा न घेता डायरेक्ट साखळीतून धागा काढून दोन्ही धागे एकदम काढणे. हे अशा प्रकारे यापासून या पान आणि फुलांचे तोरण खूप छान दिसणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे पान कसे विणायचे. अगदी सोप्या पद्धतीने विणायला शिकवणार आहे. हे आपण टोटल 11 साखळ्या घेतल्या होत्या, तर 10 साखळ्यावर सिंगल क्रोशा आलेला आहे. आता खालच्या बाजूला आल्यानंतर 2 साखळ्या घ्यायच्या, तिथे आपण स्टार्ट केलं होतं तिथे 2 साखळ्या घेऊन पुढच्या बाजूला सिंगल क्रोशा करायचा आहे पुन्हा, आणि हा उरलेला धागा पण त्याच्यामध्ये हाईड करून टाकायचा आहे. हे पहा, प्रत्येक धाग्यामध्ये सिंगल क्रोशा घ्यायचा आहे पुढच्या बाजूनी पण. हे आपल्याला शेवटपर्यंत न नेता शेवटी 2 साखळ्या सोडायच्या, तर म्हणजे 2 खांब सोडायचे, सिंगल क्रोशाचे वरचे 2 खांब सोडायचे तिथपर्यंत हे सिंगल क्रोशा करून घ्यायचे. हे पहा, इथे 2 खांब सोडलेले आहेत वरती मी. आता आपल्याला फिरून घ्यायचं आहे, तर त्यासाठी एक साखळी टाकायची आहे आणि पलटून घ्यायचं आहे हे पान. आणि पलटल्यानंतर आता साखळीतल्या 2 धाग्यापैकी एकच धागा, पलीकडल्या साईडचा एकच धागा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सिंगल क्रोशा करत जायचा आहे.
पलीकडल्या साईडचा एकच धागा पकडायचा आहे साखळीमधला आणि सिंगल क्रोशा करत जायचे. तर पूर्ण विण ह्याच पद्धतीने आहे पूर्ण पानाची शेवटीपर्यंत एकच धागा पकडून. तर तुम्ही लक्षपूर्वक पहा, पुढच्या बाजूचा धागा घ्यायचा आहे, सिंगल क्रोशा करायचा आहे. हे सिंगल क्रोशा खाली मध्यभागी येईपर्यंत करायचं आहे आणि मध्यभागी आल्यावर थोडंसं वेगळं आहे, लक्ष देऊन पहा. हे पहा, इथं मध्यभागी आलो तर इथं आता आपल्याला 2 साखळ्या घ्यायच्या आहेत. दरवेळी 2 साखळ्या घ्यायच्यात आणि पुन्हा सिंगल क्रोशा करत जायचं आहे. तर सिंगल क्रोशा करताना खाल्ला कुठलाच खांब सोडायचा नाही, कंटिन्यू प्रत्येक साखळीवर किंवा म्हणजे खांबाच्या पुढच्या त्या धाग्यावर सिंगल क्रोशा करून घ्यायचा आहे. आणि पुढच्या बाजूला आपण सिंगल क्रोशा करत आलेलो आहोत. तर पुन्हा पुढच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला वरती 2 खांब सोडायचे आहेत आणि पुन्हा एक साखळी टाकून पलटून घ्यायचं आहे. हे पहा, हे पानाचं मधलं टोक तयार होणार आहे आणि साईडने थोडे थोडे कट झालेले पान दिसणार आहेत, ही कट साईज दिसणार आहे. तर त्यासाठी आपल्याला दोन दोन वर गेल्यानंतर 2 खांब सोडून एक साखळी टाकून पलटून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक धागा पकडून पुढचा सिंगल क्रोशा करत जायचं आहे. प्रत्येक वेळी एक धागाच पकडायचा आहे सिंगल क्रोशासाठी. पुन्हा दरवेळी मध्ये खाल्ल्या बाजूला मध्यभागी आल्यानंतर 2 साखळ्या टाकायला विसरायचं नाही. जर मध्यभाग तुमच्या लक्षात येत नसेल तर एकदा तुम्ही मार्कर पिन लावून घ्या मधल्या खांबाला आणि पुन्हा मग करत चला, तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अशा प्रकारे पुन्हा मध्यभागी 2 साखळ्या घेतल्यानंतर पुन्हा सिंगल क्रोशा करत पुन्हा पुढच्या बाजूला कंटिन्यू करायचं आहे. पुन्हा पुढच्या बाजूला कंटिन्यू करत आल्यानंतर वरती 2 खांब सोडून द्यायचे आहेत. अशा प्रकारे पुन्हा एक साखळी करून पलटून घ्यायचं आहे आणि हे पुढच्या बाजूने परत एक धागा पकडून सिंगल क्रोशा करत जायचे. खाली आल्यानंतर 2 साखळ्या टाकायच्या आणि वर गेल्यानंतर आपल्याला 2 खांब सोडून द्यायचेत आणि पुन्हा एक साखळी टाकून पलटून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला पाहिजे तेवढ्या तुम्हाला साईडला पानं तुम्ही कर्व करू शकता याच्या. तर मी टोटल 6 कर्वाचं हे पान करणार आहे साईडनी. तर तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमी कर्व करा किंवा जास्त पाहिजे असेल तर जास्त कर्व करा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे करू शकता. हे अशा प्रकारे दोन्ही साईडचे कर्व लेवलमध्ये येतात, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की हे पहा 1 2 2 कर्व झालेले आहेत. पुन्हा एक साखळी घेऊन फिरवून घेतलेला आहे आणि पुन्हा सिंगल क्रोशा. तर टोटल इथे आता 2 झालेले आहेत कर्व, तर मी 6 होईपर्यंत करणार आहे. आणखी 4 वेळा म्हणजे 4 कर्व येईपर्यंत आपल्याला हे पान तयार करायचं आहे. 6 झालेले आहेत हे पहा, 1 2 3 4 5 आणि हे 1 6. हे अशा प्रकारे 6 येईपर्यंत करत जायचं आहे आपल्याला कर्व. हे आपलं पान तयार होत झालेलं आहे अशा प्रकारे 4 5 6, पुन्हा दोन्ही साईडने 6 6 कर्व तयार झालेले आहेत आपले. इथे एक साखळी टाकून धागा कट करून घ्यायचा आहे आणि उरलेला धागा आपल्याला खांबामध्ये हाईड करून घ्यायचा आहे. तर तो कशा प्रकारे करायचा पाहूया. हे पहा, इथे जे पुढे खांबा साखळी पडलेली आहे खांबावर, त्याच्यामधून एकदा पुढून एकदा पाठीमागून धागा ओढत राहायचा आहे, म्हणजे तो हाईड होऊन जाईल. हे अशा प्रकारे आपण हे आपलं पान तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या तोरणपट्टीवर जेवढे पान बसतील तेवढे तयार करून पान आणि फुलं ॲड करू शकता. तर मी याची फुलं आणि तोरणपट्टी हे पुढील भागामध्ये दाखवणार आहे, तेव्हा पुढील भाग पण महत्त्वाचा आहे, तेव्हा तुम्ही पाहायला विसरू नका. इथे मी टोटल आता सध्या 7 पानं केलेली आहेत आणि 7 फुलं करून मग तोरणपट्टी करणार आहे. त्यावर हे त्या तोरणपट्टीवर जेवढे पानं आणि फुलं बसतील त्या पद्धतीने जोडून घ्यायचे. असं पानाच्या देठाला फूल लावून हे अशा प्रकारे खाली जोडून घेणार आहे. खूप छान दिसणार आहे तोरण, तुम्हाला नक्कीच आवडेल, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये हे मी गुलाबाचे फूल कशा प्रकारे विणायचे ते दाखवणार आहे, तेव्हा पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.